नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चौपदरीकरण रस्त्याचे काम अपूर्ण असताना ठेकेदारांनी महामार्गावरील बर्डीपाडा येथे टोल नाक्याचे काम सुरू केले आहे. परंतु काम सुरू असताना एकही सूचना फलक न लावल्याने आज 11 वाजेच्या सुमारास पुढे चालत असलेल्या वाहनाला सुरतहून मालेगावकडे जाणारा मालट्रक क्रमांक MH 41 AU 8060 हा टोल नाक्याच्या दुभाजकाला जोरात धडकला. हा अपघात इतका भीषण होता की मालट्रकचे पुढील चाक निखळून दूर पावेतून निघून गेले आणि मालट्रक रस्त्यावर पलटी झाल्याने यावरील चालक शेख रफिक शेख नसीर, राहणार मालेगाव, हा जबर जखमी झालाय. त्यास विसरवाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या महामार्गावर बेडकी नाक्यापासून फागणे गावापर्यंत रस्ता चौपदरीकरणाचे जे काम आहे JM Mhatre कंपनीने घेतलेले आहे. तर या रस्त्यावर ठिकठिकाणी वळण, पूल, घाट, अवघड रस्ता असून देखील कामं सुरू असलेल्या ठिकाणी त्यांनी सूचना फलक न लावल्याने अपघाताला खुले आमंत्रण मिळत आहे. तरी देखील महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी दुर्लक्ष करतात, हा मोठा प्रश्न वाहन चालकांपुढे उभा आहे. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.